नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगण्यातील RD बचत खात्यामध्ये घोळ करणारा प्रदीप खंगार अजूनही लापता. मात्र हिंगणा पोलिसांचे अजूनही गुन्हा दाखल नाही. हजारोच्या ग्राहकांकडून RD आणि FD collection व्यवहार घोळ करून 27 जूनपासून बेपत्ता असलेला प्रदीप खंगार हा अजूनही बेपत्ता असून यात फसवणूक झालेले ग्राहक हिंगणा पोलीस स्टेशन आणि पोस्ट ऑफिसच्या चकरा मारताना दिसून येत आहे. हिंगणा तालुक्यातील रायपूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या रहिवासी प्रदीप खंगार, अंदाजे वय 61, आपल्या पत्नीच्या नावे पोस्टाची एजन्सी घेतली. 25 ते 40 वर्षापासून ते खातेदारांकडून डेली कलेक्शन करून पैसे गोळा करायचे. खंगार हा गेल्या 27 जून 2024पासून घरून बेपत्ता असल्याचे ग्राहकांना कळताच ग्राहकांनी खंगार यांच्या घराकडे धाव घेतली. परंतु हिंगणा पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वीच खंगार हे बेपत्ता असल्याची तक्रार दाखल असल्याने पोलिसांचे प्रोटेक्शन त्यांना मिळाले आणि यानंतर ग्राहकांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी हिंगणा पोलीस स्टेशनमध्ये शेकडोच्या संख्येने येऊन तक्रारी दाखल केल्या. शेकडो खातेदारांनी FD आणि RD ग्राहक यात सहभागी आहेत. खातेदारांची फार मोठ्या प्रमाणावर फसवणूक झालेली आहे. मुळात पत्नीच्या नावावर पोस्टात एजन्सी असली तरी कारभार मात्र प्रदीप खंगार हेच करायचे. हिंगणा, रायपूर व वानाडोंगरी येथील शेकडो खातेदार त्यांच्या विश्वासावर असून ते त्यांच्याकडे मोठमोठ्या रकमा FD करण्यासाठी द्यायचे. 20 कोटी रुपयाचा हा अपहार करून प्रदीप हा घरून 27 जूनपासून अचानक बेपत्ता झाल्याने ग्राहक घाबरले. त्यांनी 1 जुलैला हिंगणा पोलीस ठाण्यात तक्रारी दिल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा अनेक ग्राहक पोलीस ठाण्यात पोहोचले.
700च्या वर RD खात्याचे पासबुक आणि व्यवहाराच्या डायऱ्या पोलिसांकडे जमा केलेल्या आहे, तर काही पासबुक पोलिसांनी ग्राहकांना त्यांच्या हवाली केलेले आहे. यामुळे ग्राहक काही पोलीस स्टेशनमध्ये तर काही पोस्ट खात्यामध्ये चकरा मारताना दिसून येत आहेत. हिंगणा पोलिसांनी गुन्हा दाखल न करता खंगार यांच्या घराची झडती घेऊन त्यांच्या घरातून खंगार यांच्या डायऱ्या आणि पोस्टांची पासबुक घेऊन ग्राहकांना वितरण केल्यामुळे लोकांच्या मनात अजून या प्रकरणाविषयी संभ्रम निर्माण झालेला. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.